डोंबिवलीतील अमुदान कंपनीत झालेल्या केमिकल स्फोटात आतापर्यंत अनेकांचे बळी गेले तर जवळपास 64 लोक जखमी झाल्याने समोर आले आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नुकसान भरपाई देणार असल्याचे जाहीर केले. मात्र अद्यापही 2016मध्ये प्रोबेस्ट कंपनीत झालेल्या स्फोटातील मृतांच्या नातेवाईकांना मदत मिळाली नसून ज्या घरात नुकसान झाले आहे त्याची नुकसान भरपाई देखील मिळावी याकरता संघर्ष समितीकडून काल एक आढावा बैठक घेण्यात आली. त्यामुळे प्रोबेस कंपनी आणि अनुदान कंपनीत नुकसान झालेल्या पीडितांना सरकारने लवकरात लवकर मदत घ्यावी अशी मागणी करतानाच कंपन्या इथून हलल्याच पाहिजेत अशी भूमिका संघर्ष समितीने शनिवारी सायंकाळी डोंबिवली MIDC परिसरात घेतलेल्या बैठकीत मांडली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात 27 गाव संघर्ष समिती आणि कामा संघटना यांच्यातील वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. अमुदान कंपनी स्फोट झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन या ठिकाणी भेट दिली होती. यावेळी डोंबिवलीतील कंपन्या ज्या केमिकलच्या आहेत त्या हटवणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यात अनेक कंपन्यांना क्लोजर नोटिसा देखील देण्यात आल्या आहेत. दरम्यान कामा संघटनेचे कारखानदार आणि व्यवस्थापक MIDC कार्यालयात मोर्चा घेऊन धडकले आणि कंपन्या हलण्यास आमचा विरोध असल्याचे जाहीर केले. मात्र दुसरीकडे 27 गाव संघर्ष समितीने 2016ला प्रोबेसची घटना घडल्यानंतर अशाच पद्धतीने कामाने विरोध केल्याने कंपन्या हलल्या नसल्याचा आरोप करत आता कंपन्या हलल्याच पाहिजे या संदर्भात आम्ही कामा पदाधिकाऱ्यांशी देखील चर्चा करणार आहोत असे सांगितले. त्याचबरोबर कंपनी मालकांनी केमिकलच्या कंपनी बंद करून IT आणि इंजिनिअरिंगच्या कंपन्या उघडाव्या असे देखील त्यांनी कंपनी मालकांना सुचवले असून येत्या काळात 27 गावातील संघर्ष समिती आणि कामा संघटनेमध्ये कसा वाद पेटणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. डोंबिवलीतील केमिकल कंपन्या हलणार का आणि 2016ला प्रोबेस कंपनीत झालेल्या स्फोटातील पीडितांना आणि नुकसान भरपाई त्यांना मिळणार का, त्याचप्रमाणे अमुदान कंपनीत झालेल्या स्फोटातील पीडितांना लवकरात लवकर मदत मिळणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Report Dombivli fast.
तुम्ही आता MIDCच्या कार्यालयामध्ये सर्व कंपनीधारक गेला होतात, काय मागण्या आहेत तुमच्या नेमकं? कारण क्लोजर रिपोर्ट जो आहे तो आता दिलेला आहे, त्यामुळे काय नेमकं सगळं आहे प्रकरण आहे?
मागच्या गुरुवारी जे दुर्घटना झाली अमुदान केमिकलमध्ये, त्या कामा संघटनेला पूर्ण सहानुभूती आहे, सगळ्या आमच्या मेंबर्सना पण सहानुभूती आहेत. त्या अनुषंगाने जे सर्वे चालू केले होते MIDC MPCBने सगळ्या कंपनीमध्ये जाऊन त्यांच्याकडनं आम्ही पत्र संमतीपत्र जबरदस्तीने लिहून घेत होते. ते थांबवण्यासाठी आम्ही एक निवेदनपत्र देण्यासाठी आम्ही MIDC कार्यालयात गेलो होतो. आम्ही
स्थलांतरणासाठी विरोध आहे असं?
स्थलांतरासाठी आमचा पूर्ण विरोध आहे. आम्ही त्याला विरोध आमचा राहणारच आहे.
किती जण आज गेले होते कार्यालयावर?
साधारण एक 400 लोक आम्ही मालक लोक आणि कंपनीचे व्यवस्थापक आम्ही तिकडे कार्यालयात गेलो होतो आम्ही.
एकूण स्थलांतरणाचा जो निर्णय आहे त्याला कामा संघटनेचा विरोध आहे.
विरोध आहे, पूर्ण पूर्ण विरोध आहे.
सर, आपण ह्या संदर्भात सेफ्टी ज्या नॉर्म्स आहेत त्या संदर्भात ॲक्च्युली आपल्यावर विचारणा झाली होती. आपण नेमकं कामाच्या तर्फे काय केले, काय उपाययोजना केल्या यापुढे असं होऊ नये यासाठी?
बघा, हे जे झालेले आहे, दुर्घटना झालेली आहे, हे जाणून बुजून कोणी केलेलं नाही आहे. कामाच्या तर्फे आम्ही प्रत्येक महिन्याला एक दोन आम्ही सेफ्टी सेमिनार्स आम्ही घेत असतो आम्ही आणि लोकांना आम्ही त्याच्याबद्दल जागृत करत असतो. मॅक्झिमम सेफ्टी पाळून आम्ही प्रोडक्शन्स घ्यावे ते त्याच्यासाठी आम्ही सगळं आमच्या मेंबर्सना निवेदन करत असतो आम्ही. आता पण काही गोष्टी होतात त्याला त्या त्या आमच्या कंट्रोलमध्ये नसतं ते.
कामाने जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेबद्दल आम्ही संघर्ष समिती आमची अशी भूमिका आहे की त्यांच्याबरोबर आम्ही संयुक्तप्रमाणे एक मिटिंग करणार. ते मिटिंगचा पुढाकार घेण्यासाठी आमचं पत्र हे पोलीस स्टेशनला असणार, कारण भविष्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून. आमची भूमिका अशी आहे की कामावाले जे आहेत आजपर्यंत त्यांनी जे काही मागच्या 2016 साली पण अशीच भूमिका घेतली होती. 2016 साली जवळजवळ 15-20 लोक ठार झाली, आता सुद्धा 15-20 लोक ठार झाले, अनेक लोक बेपत्ता आहेत, अनेक लोकांचं नुकसान, हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे. मग आता जर नुकसान झाले त्यावेळेला पण त्यांनीच भूमिका घेतली, आता पुढे पण त्यांची भूमिकेची आम्ही वाट बघायची का की पुन्हा अजून काही लोकांचं बली घ्यायचं म्हणून. त्याचबरोबर शासनाने जी भूमिका घेतलेली आहे की ह्या लोकांचं ज्या कंपन्या आहेत, ज्या काही केमिकल कंपन्या आहेत, धोकादायक कंपन्या आहेत, या धोकादायक कंपन्या अंबरनाथ किंवा इतर ठिकाणी त्यांना हलवायचं चाललेलं आहे आणि त्या दृष्टीनं शासनाने घेतलेली भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. आणि याच जागेवरही जे केमिकल कंपन्यांचे जे मालक आहेत त्या मालकांना आम्ही म्हणत नाही की तुम्ही इथे जागा तुम्ही MIDC घ्यावी, त्याच जागेवरती त्या मालकांनी IT कंपनीचे किंवा इंजिनिअरिंग कंपनीचे अशा प्रकारचे जे काही कारखाने असावे त्यांनी तिथे करावे की ज्याच्यामुळे तिथे रोजगार मिळतील. जर नाहीच ऐकलं तर शासनाला आम्ही आमचं मतदार संघर्ष समिती काय आहे ते मग बघू काय करायचं ते.
सर, आज तुम्ही मीटिंग घेतली होती, प्रोबेसमध्ये किती लोक आहेत ज्यांना अजूनही भरपाई मिळालेली नाही आणि आत्ता किती लोक आहेत, काही अंदाज काढलाय का, आकडेवारी काढ?
प्रोग्रेसमध्ये जवळजवळ 400च्या वरती लोक आहेत, त्यांना आत्तापर्यंत 1 रुपया नाही मिळालेला नाही. आता एक जण इथे आला, त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांचा मृत्यू झाला, पण त्यांना सुद्धा 1 रुपया भेटलेला नाही. आज इथे 23 मे रोजी जो काही अमुदानमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये 941 लोकांचे पंचनामे झाले आणि ती प्रक्रिया त्यांची सुरू आहे. अजूनही काही डेड बॉडी मिळत नाही. तिथे काही जे ज्यांची वारलेली मंडळी आहेत ती येतात, जातात, बघतात, रडतात. अक्षरशः त्या लोकांच्या मैताची राख रांगोली झालेली आहे. हे आपण बोलत असतो राख रांगोली होईल, पण अक्षरशः राख रांगोली झालेली आहे. आणि तिथे एकाच स्फोटमध्ये जवळजवळ 11 ते 12 कंपन्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, खूप जखमी लोक झालेत, काही अजूनही ॲडमिट आहेत. मग अशा प्रसंगी यांचं आता सरकारचं अजून चाललेलं आहे, आम्ही त्यांना वेळ देतोय, कारण हे अजून 7-8 दिवसच झालेत. पण आम्ही तातडीने मानपाडा पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, कलेक्टर असेल, MPCB असेल, MIDC असतील, यांची ते भेट घेतली, पण पुन्हा भेटीसारखं घेतो आणि येत्या 10-15 दिवसामध्ये एक वेगळी कमिटी स्थापन करण्यात येईल आणि त्यांनी तो काम चालू करावं आणि येत्या 15-15 दिवसामध्ये याचा पाठपुरावा केला जाईल, कोण काय करतो ते आम्ही बघितलं जाईल.